नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही मुंबईला निघणार होतो, गावीच बोलते सॉरी. आम्ही आता मुंबईला निघणार होतो, वाजलेले होते आता बघा 4:30. तर आमचा प्लंबर आता आला आहे आणि प्लंबरचं काम चालू आहे. आता प्लंबरला असं सोडून म्हणजे जाता येत नाही कसं, तर प्लंबर बोलतो की नाही तुम्ही आजचे दिवस राहा, पण अजिबात काळजी करू नका, मी काय राहणार नाही आहे, मी जाणार म्हणजे जाणारच आहे. तर मी त्याला बोलली, त्या प्लंबरला त्यांना सांगितलं त्या दादांना की दादा माझा टायगर रडतो आहे तिकडे आणि मला जाऊ द्या. ते बोलले ठीक आहे, मग एक 1.5 तास तरी थांबा. बोलली ठीक आहे राहत. मग 6 ते 6:30पर्यंत आम्ही निघू आता. तर त्यांचं तिकडे काम चालू आहे, तर तुम्हाला दाखवते. आणलंय त्यांनी मशीन, बघूया चला कसं काय करतायत ते. त्यांचं तिकडे काम चालू आहे, पाण्याचं पाईपलाईन टाकायचं. तर जमीन जरा हे कॉन्क्रिटीकरण आहे ना, खडी माल टाकलेला आहे, त्यामुळे ते फुटत नाही. तर त्यांनी मशीन हॅमर घेऊन आलेले आहेत आणि त्याच्यानी ते तोडतायत ते. तर थोडंसं आहे, एक 6-7 फुटाचं डिस्टन्स आहे त्या रोडचं आहे, रोडवर आहे ना पाईप. मग कसं आहे रोडवरती ते बोलले नको पाईप, म्हणजे कोणाच्या गाड्या वगैरे येतात, पाईप फुटून जाईल. आणि त्यांचंही बरोबर आहे, ओपनमध्ये ठेवाय नको, कारण एवढं खर्च करणार आणि फायदा नाही ना मग, म्हणून बोललो ठीक आहे चला. तर तोपर्यंत आता काय करायचं, मग आता मच्छी आणलेली आहे टायगरच्या पप्पांनी. मी खरं म्हणजे ती मच्छी तिकडे जाऊनच बनवणार होती, तर बोलली आता नको, मग हे बनवून घेते तोपर्यंत 1-1.5 तास आहे माझ्याकडे. तर ही मच्छी मी आता स्वच्छ धुतले, ही डोकी वगैरे आहे ती वेगळी ठेवलेली आहे. ही डोकी माझ्या टायगरसाठी मी घेणार आहे खास करून, टायगरला डोकी खूप आवडतात, त्याची काटे वगैरे काढून देते मी त्याला, आणि मच्छी पण देणार.
आणि मी आता याला काय करते, मॅरिनेट वगैरे करते आणि त्यानंतर फ्राय पण करून घेते आणि ग्रेव्हीसुद्धा बनवते आणि मग मुंबईला घेऊन जाते. तो आम्ही 11 वाजेपर्यंत पोहोचू, तोपर्यंत 11चे 12 वाजतील, पण पोहोचू आरामात, असं काही नाही. सो ठीक आहे, चला आता करून घेते, त्यानंतर मग आता त्याच्यानंतर निघूया असं विचार केला आहे. मित्रांनो हे बघा, अजूनही आम्ही निघालो नाही. वाजलेत रात्रीचे 8:30 आणि आता काय आम्हाला जाणं शक्य नाही, कारण पण तसंच आहे, प्लंबिंगचं काम झालं नाही. हे बघा, ही बघा पाईपलाईन इथपर्यंत आणून त्यांनी सोडले, सगळं खड्डा वगैरे केला. त्याच्यानंतर आता हे खड्डे बुजवायचे आहेत, इथं माल टाकतायत खड्ड्यांवरती. हे बघा प्लंबर मिस्त्री आणि मिस्त्रीच प्लंबर. हे एवढं असं खणलं त्यांनी मगाशी, तुम्हाला दाखवलं त्या हॅमरनी, सगळं खणून खणून घेतलं. अजून रेती लागल ना?
सिमेंट आहे लागेल.
सिमेंट कसं काय संपलं एवढं? 5 किलो कमी टाकायचं ना जरा, एवढं टाकलं तुम्ही.
हे काय तेवढं
अहो जेवढं कडक होईल तेवढं आवळून बसणार आहे.
ही एवढी रेती पुरायची नाही हो, आणायला लागेल अजून रेती तुम्हाला.
एक
व्यवस्थित गाडलं गेलं तर पाहिजे. खड्डा केवढा आहे
आणि तुम्ही मला कच्चा वापरला ना, आलं पाईप, काय बोलणार तुम्ही? सिमेंट कमी वापरला असणार मी.
हे बघा, तो आता चाललंय.
काम VIP झालं पाहिजे.
हाच सगळा रॅबिट आहे ना, याच्यावर टाकून द्या याच्यामध्ये आणि मग वरून हे मग हे टाका, नाही तर माती टाका आणि त्याच्यावरती टाका. इकडे काय हे टाकायची गरज नाही, फक्त सिमेंट तिथेच लावा, इकडे नका लावू काय.
तिकडं नाही लावणार.
या कोपऱ्याला.
हां याच्यावर नका लावू. हे बघा ही पाईपलाईन त्यांनी एवढी जॉईन केली, एवढं करून नळ लावायचं इकडं. नळ आणलेलं आहे ना त्यांनी नवीन, काय सॉल्व्हेंट्स वगैरे उरलेलं आहे, एल्बो बिल्बो. बघू आता हे कमी करून लावतील ते. तर असं झालेलं आहे मित्रांनो, आणि त्यामुळे आमचं जाणं कॅन्सल झालं. म्हणजे मी निघालेली आता, मी बोललेली हे झाल्याच्या नंतर आम्ही निघू 8-8:30 वाजेपर्यंत. एसट्या चालू असतात इथं, रात्री 9:30पर्यंत एसट्या चालू असतात. पण सुमित बोलला मम्मी नको येऊ, घाटातून यायचं, ST मिळाली नाही मिळाली तर फुकटचं तुला एखाद्या भाजीच्या गाडीतून यावं लागेल. आणि त्याच्यानंतर मग ते कसं घाटामधून बरं नाही, कोण गाडीवाला चांगला असतं कोण कसा असतो, त्यामुळे नको येऊस, काही गरज नाही, तर सकाळी लवकर निघ वाटलं तर, पण सकाळी लवकर ये, निघून लवकर ये असे बोलले. ते एक रात्र काढू काय आता, इथे जाऊन इथे झोपायचंच आहे आम्हाला, तिथे घरी येऊन झोपायचंच आहे. फक्त त्याच्या खाण्याची वांदे होत आहेत, तर म्हणलं आणा आता काहीतरी आणि खावा, बाकी काही नाही. त्यामुळे आम्ही आता जायचं कॅन्सल केलं. तर मी आता जेवण वगैरे केलेलं आहे, मच्छी बनवलेली मागाशी न्यायसाठी, तर आता तेच खाऊ, उरलेली मग आता उद्या त्यांना दुपारच्याला होईलच, फ्रीजमध्ये ठेवून देईल असं. सो ठीक आहे, चला मित्रांनो जाऊ द्या, झालं कॅन्सल जायचं. आणि टायगरची फक्त खंत आहे तर जाऊ द्या, एक रात्र फक्त काढायचे, काय 10-12 तास काढायचे त्याला, काढेल टायगर माझा, एवढं काय नाही. सुमित त्याला फिरवतोय मस्त, काय नाही, त्याचं टेन्शन नाही आहे. पण एक आठवण येते मला टायगरची बस. पण आता काम तर झालं पाहिजे, कारण आता मी इथून गेल्यानंतर 2-3 महिने तरी लवकर गावी येणार नाही, आणि त्याचं कारण पण तुम्हाला लवकरच कळेल का येणार नाही ती. आणि इथे पण त्यांनी हे बघा, हा वॉल काढला, हा जुना काढलाय आणि नवीन इथे लावलाय. ठीक आहे, तर असं कामं असतात गावची. तरी तो प्लंबर बिचारा चांगला भेटलाय म्हणून त्याच्यासमोर नको बोलायला, <laughs> नाहीतर तो झाडावर चढायचा, पण खरंच चांगला भेटला बिचारा, करतोय काम. आलाय मगाशी 5 वाजता, 5 वाजल्यापासून करतोय. एवढा हॅमरनी तोडून बिडून सगळं कॉन्क्रिटीकरण खाऊ नाही आहे, आपल्याला वाटतं तसं, पण जो करतो त्यालाच माहिती आहे. तर आम्हाला बसूनच एवढा कंटाळा आलाय, तर त्याला तर काम करून किती होत असेल.